राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीची ढगफुटी झाली आणि त्यामुळे शेतीचं, घरादारांचं, गुरांचं, जनावरांचं फार मोठं नुकसान झालं. आणि अशा स्थितीत आज शेतकरी हवालदिल आहे, शेतकरी उघड्यावर आहे. सरकारने तातडीने मदत करण्याची याला आवश्यकता आहे. आता एक तर शेतकरी आहे, त्याला मदत जी मिळते, जे जाहीर केली आहे ते अल्प मदत आहे. शेतकऱ्याला मदत देण्याच्या संदर्भामध्ये सरकारने निवडणुकीच्या कालखंडामध्ये एक जी आर काढला होता आणि त्या जी आरनुसार शेतकऱ्याला काही जास्तीची मदत मिळण्याची भूमिका सरकारने घेतली होती. पण निवडणुकीच्या कालखंडामध्ये काढलेला तो जी आर आता सरकारने रद्द केला आणि मागे एक जी आर जो होता त्याच्यामध्ये अत्यल्प अशी मदत मिळत होती, तो जी आर मागचा जी आर वकी आता सुरू केला. त्यामुळे एकतर तुम्ही निवडणुकीच्या कालखंडामध्ये जी जी आर केला म्हणजे प्रति तीन हेक्टरपर्यंत मदत मिळत होती, आता दोन हेक्टरपर्यंत मदत मिळेल. फळबागांना त्या ठिकाणी पस्तीस हजार रुपयाची मदत मिळत होती, आता ते पंचवीस हजार मिळेल हेक्टरी. आणि तीन हेक्टरपर्यंतची मदत दोन हेक्टरपर्यंत करण्याचं कारण काय? आता तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्याला कमीत कमी मदत दिली पाहिजे आणि ते नवीन जी आर प्रमाणे, म्हणजे जो नवीन म्हणजे निवडणुकीच्या कालखंडात घेतलेल्या जी आर प्रमाणे दिली पाहिजे, ही एक भूमिका. दुसरी भूमिका अशी की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे तीस चाळीस वर्षामध्ये, पन्नास वर्षामध्ये या राज्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही, कारण तशी परिस्थिती निर्माण झाली नाही. पण आता तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ओला दुष्काळ सरकारने जाहीर करून केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे या ठिकाणी पैसा उपलब्ध करून दिला पाहिजे. आता निवड राज्यावरच राहून भागणार नाही, तर केंद्रानेही पुढाकार घेऊन राज्यभरातल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला पाहिजे. राज्य सरकारकडे दिवाळखोर सरकार आहे, राज्य सरकारकडे पैसा नाही आहे, नऊ लाख कोटीचं कर्ज सरकारवर आहे आणि अशा ठिकाणी केंद्राने मदतीचा हात पुढा करावा, स्वतः पुढाकार घ्यावा, आपले मंत्री पाठवावे, या परिस्थिती पाहावी, आजी माझी विनंती राहणार आहे सरकारला. सरकार संवेदना हरवून बसलेलं आहे. त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच सांगावं लागतं मंत्र्यांना की जा दौरे करा. मंत्र्यांनी तर सुमोठे दौरे केले पाहिजे, स्वतःहून गेले पाहिजे. काही मंत्री गेले पण काही मंत्र्यांना सूचना द्यावी लागते. हे राज्याचं दुर्दैव आहे. याच्यावरून लक्षात येतं की यांना शेतकऱ्यांविषयी किती आस्था आहे.
निवडणुकीच्या.